नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसभर घडलेल्या घटनांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
छत्रपती संभाजीनगर शहरात लूटमार चोरीच्या घटना सुरूच. चाकूचा धाक दाखवत तरुणाला 76,000 रुपयांना लुटले. चोरट्यांना पकडण्यास शहर पोलीस अपयशी, नागरिकांनी केली नाराजी व्यक्त. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गाडीला घेराव घालण्याचा प्रयत्न. पालकमंत्र्यांसमोरच आंदोलकांना भोवळ. महानगरपालिका आयुक्तांच्या आंदोलकांकडे दुर्लक्ष. आंदोलकांनी प्रशासनाविरोधात केलाय रोष व्यक्त. पोलीस व्हॅनसोबत बंदूक घेऊन रील बनवणे तरुणाला पडले महागात. हम जैसे लोगों के क्रश नहीं केस होते हैं मिस्टर म्हणत केलाय अपलोड व्हिडिओ. अर्ताब पटेल नावाच्या तरुणावर हर्सुल पोलीस ठाण्यात करण्यात आला गुन्हा दाखल.
आता सविस्तर बातम्या. छत्रपती संभाजीनगर शहरात लूटमार आणि चोरीच्या घटना सुरूच असून अशा लूटमार करणाऱ्या गुन्हेगारांना पकडण्यात पोलिसांना अपयश येत आहे. सिग्मा हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये ओमकार कुलकर्णी या तरुणाला चाकूचा धाक दाखवून लुटण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ओमकार दिवाकर कुलकर्णी यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ते सिग्मा हॉस्पिटलमध्ये जात असताना एका अनोळखी व्यक्तीने त्यांना चाकूचा धाक दाखवत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि मोबाईल हिसकावून तेथून पळ काढलाय. तर ओमकार यांच्या फिर्यादीची दखल घेत जवाहरनगर पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल वानखेडे हे करत आहे. मात्र सातत्याने शहरात अशा घटना घडत असून या घटनांचा शोध लावण्यात पोलीस अपयशी ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलीस प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे.
कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून काढल्यानंतर त्यांनी महानगरपालिका मुख्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज या आंदोलकांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गाडीला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन महिलांना भोवळ आल्याने एकच गोंधळ उडाला होता. यावेळी महानगरपालिका प्रशासकांनी बघ्याची भूमिका घेतल्याने आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
महानगरपालिकेतील 64 कंत्राटी कामगारांना कामावरून कमी केल्यानंतर मागील 4 दिवसांपासून या कामगारांचे महानगरपालिका मुख्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. आज महानगरपालिका कार्यालयात पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी त्यांची भेट घेऊन आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला असता पालकमंत्र्यांनी देखील त्यांची भेट नाकारली. त्यामुळे आंदोलकांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या ताफ्याला घेराव घालण्याचा प्रयत्न केला असता दोन आंदोलक महिलांना भोवळ आल्याने त्या जागेवर कोसळल्या होत्या. महिलांना भोवळ आल्यानंतर एकच गोंधळ उडाला होता. यानंतर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांची तपासणी करून त्यांना रुग्णवाहिकेने रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेत असताना आंदोलकांनी नकार दर्शवला. हा सर्व प्रकार सुरू असताना महानगरपालिका आयुक्तांनी फक्त बघ्याची भूमिका घेतल्याने आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल परिसरात एका तरुणाने दहशत निर्माण करण्यासाठी चक्क पोलीस व्हॅनचा दरवाजा उघडत कमरेला पिस्तूल लावून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केल्याप्रकरणी तरुणाविरोधात हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सोशल मीडियावर फेमस होण्याच्या नादात सध्याची तरुणाई वाटेल ते व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करत असतात. अशातच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील आपली दहशत निर्माण करण्यासाठी आर्ताब पटेल या तरुणाने चक्क एका पोलीस व्हॅनचा दरवाजा उघडत कमरेला बंदूक लावत इन्स्टावर हम जैसे लोग के क्रश नहीं केस होते है मिस्टर अशा आशयाचे कॅप्शन देत व्हिडिओ अपलोड केला होता. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्याचे भूषण राऊत यांच्या फिर्यादीवरून हर्सुल पोलीस ठाण्यात आर्ताब पटेल याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास हर्सुल पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पागोटे हे करत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी गेलेल्या 23,40,000 रुपये किमतीच्या 26 दुचाकी गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त करून सिडको पोलिसांच्या स्वाधीन केल्यात. या प्रकरणी एका चोरट्याला देखील ताब्यात घेण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर शहरातील MGM रुग्णालयामध्ये रुग्णांना भेटण्यासाठी आलेले रुग्णाचे नातेवाईक आपली दुचाकी ही रुग्णालयाच्या परिसरात उभी करतात. याच गोष्टीचा फायदा घेऊन चोरटे या परिसरातून दुचाकी चोरी करतात. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीने परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे सापळा रचून एकनाथ महादू मुंडे या चोरट्याला ताब्यात घेऊन त्याच्या जवळील 26 दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक संदीप सोळंके, पोलीस हवालदार नवनाथ खांडेकर, पोलीस हवालदार योगेश नवसारे, पोलीस अंमलदार अमोल शिंदे, पोलीस अंमलदार अमोल मुगळे, संतोष चौरे यांनी केली आहे.
सिडको पोलीस स्टेशनला मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे पथक त्याचबरोबर गुन्हे शाखेचे पथक सुद्धा स्वतंत्रपणे तपास करत होतं. तपास करत असताना गुन्हे शाखेच्या आमच्या पथकाला माहिती मिळाली की आरोपी नामे एकनाथ महादेव मुंडे, राहणार शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, हा आरोपी आहे आणि त्याने मोटरसायकल चोरी केलेली आहे. त्याच्यावरून त्याचा ताबा घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली, चौकशी केली असता त्याच्याकडून जवळपास 26 मोटरसायकल रिकव्हर केले आहेत. सर्व दाखल गुन्हे आमचे उघड झालेले आहेत.
हा आरोपी कुठला आहे आणि कशा पद्धतीनं तो चोरी करत होता?
हा आरोपी शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणचा राहणार आहे. वय वर्ष 27. डुप्लिकेट चावीनं तो मोटरसायकलचं लॉक खोलून तो घेऊन जात होता. चोरी झालेल्या सर्व मोटरसायकल ह्या जास्त करून MGM hospital आणि मिनी घाटी हॉस्पिटल या ठिकाणावरून चोरी गेलेल्या आहेत.
तो का फक्त वार त्याचा ठरलेला असायचा का चोरीचा?
नाही, त्याबाबत आमचा तपास सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत विविध विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले.
महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार संजय केनेकर, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार अनुराधा चव्हाण यांच्यासह महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत तसेच अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 200 वर्षात पाया रचला गेलेल्या भारतीय प्रबोधन परंपरेचे क्रांतीसूर्य महात्मा फुले हे उद्गाते आहेत. युगप्रवर्तक, कृतिशील विचारवंत म्हणूनही त्यांचे मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन अभ्यासक डॉक्टर राहुल कोसंबी यांनी केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त कार्यक्रम झाला. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा फुले सभागृहात हा कार्यक्रम झाला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, महात्मा फुले प्रतिष्ठानचे संचालक डॉक्टर अपर्णा अष्टपुत्रे यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर राहुल कोसंबी यांचे महात्मा फुले यांच्या समाज परिवर्तनाचे प्रारूप या विषयावर व्याख्यान झाले. ते म्हणाले, 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत प्रतिगामी विचारधारा आणि जाती परंपरेच्या जोखंडात भारतीय समाज अडकला होता. अशावेळी देशात ब्राह्मो समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज अशा विविध विचारांची प्रबोधन परंपरा सुरू झाली. महात्मा ज्योतिबा फुले यांचे कृतिशील विचार आणि सैद्धांतिक मांडणी करून बहुजनांचे प्रबोधन केले. स्त्रिया आणि मागास समाज घटकाला मुख्य प्रवाहात आणले. शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब आणि गुलामगिरी या ग्रंथातून त्यांनी बहुजनांचं प्रबोधन केलं. तत्कालीन जात, वर्ण, धर्म आणि समाज व्यवस्थेची अत्यंत सिस्टमॅटिक मांडणी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली, असेही डॉक्टर कोसंबी म्हणाले. जात, धर्म, वर्ण हे सर्व मानवनिर्मित असून या भेदातून माणसाला मुक्त करण्यात महात्मा फुले यांचं मोठं योगदान आहे, असे अध्यक्षीय समारोपात कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी म्हणाले. कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक मुख्तार शेख यांनी सूत्रसंचालन तर अपर्णा अष्टपुत्रे यांनी आभार मानले.
दौलताबाद येथील देवगिरी किल्ल्याला भीषण आग लागून वनसंपत्तीसह ऐतिहासिक वास्तूंचे मोठे नुकसान झाले होते. या अनुषंगाने आज माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आढावा बैठक घेतली आहे.
यावेळी माजी मंत्री डॉक्टर कराड यांनी आग कशामुळे लागली याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली, तसेच झालेल्या नुकसानीची देखील त्यांनी पाहणी केली आहे. यावेळी संजय खंबायते, ॲडव्होकेट अशोक मुळे, सरपंच शबाना शेख, उपसरपंच जावेद शेख, माजी सरपंच संजय कांजुने, रामदास इंगळे, पवन गायकवाड, संदीप शेळके, तलाठी सूरज गिरी, ग्रामपंचायत सदस्य सय्यद मतीन, किशोर जाधव, दीपक घुसळे, सय्यद शेरू, इस्माईल पठाण, लाला शेख, कल्याण काजुंडे, रोहित शेळके यांना बैठकीत बोलावून घेत वेळोवेळी लागणारी आग याच्यावर उपाययोजना याबाबत चर्चा केली. यावेळी गावकऱ्यांनी माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्यासमोर ऐतिहासिक किल्ल्याचे जतन आणि संवर्धन करणे याबाबत ठोस निर्णय उचलण्यात यावा अशी मागणी केली. माजी मंत्री भागवत कराड यांनी देखील किल्ल्याच्या संवर्धनासाठी आणि सुरक्षेसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि एक समिती स्थापन करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
जयंती असल्यामुळे काल दिवसभर मी पाहिलं, पण आग लागली हे मला कालच कळलं, म्हणून मी ठरवलंच होतं यायचं. मी आज इथं आलो आणि ही आग 3-4 वेळेस लागली अशी माझ्या माहितीप्रमाणे आहे. ही आग परत परत लागली नाही पाहिजे. याच्यामध्ये एक तर ते किल्ला काळा होऊन जाईल रंग, दुसरं त्याच्यामध्ये वन प्राणी जे आहेत, वन प्राणी समजा मोर असेल, ससा असेल, जे काय असतील प्राणी, त्यांना त्यांच्या जीवाची हानी होऊ शकते. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हिरवागार किल्ला करायचा आहे. म्हणून 18 तारखेला सकाळी 18 तारखेला कोणता दिन आहे?
18 को वर्ल्ड हेरिटेज डे 18 को है. इन्होंने ऑलरेडी एक मीटिंग रखाई है, लगाई है, जिसमें मैं 3 अधिकारी जिले के डिजास्टर मैनेजमेंट, फॉरेस्ट मैनेजमेंट और फायर ब्रिगेड मैनेजमेंट, ये तीनों बोल के यहाँ आएंगे, मीटिंग ले लेंगे, एक प्रोजेक्ट बनाएंगे. जो प्रोजेक्ट देखने के लिए मैं 19 तारीख आऊँगा. 19 तारीख आके यहाँ एक हॉल में मीटिंग ले लेंगे और ये पर्यावरण कैसा बढ़ेगा इसके ऊपर हम कोशिश करने वाले हैं. और जाते समय मैं इंस्ट्रक्शन दिया है ASI K staff को, कोई भी ऊपर जाएगा तो सिगारेट, बीड़ी, काड़ी का उनका जांच हो जाएगा और उसके सिवाय तो ऊपर नहीं जाएंगे, एक बताया. दूसरा जो है, जो घास आता है, घास का एवरी ईयर जो लीलाव होता है, लीलाव नहीं हो रहा है, वो हो गए तो भी कोई आ रहा नहीं है, तो हम उसके जो इच्छुक है ग्रास वाले, उनको ये काम कैसा देंगे, ये करेंगे. तीसरा आपका सजेशन है कि एक लोकल कमेटी बनाओ, लेकिन किसके हाथ में नहीं है, मैं ये ASI की पूछूंगा. और इतना ही मैं बताना चाहता हूँ आज के सबको, या किल्ल्याच्या संवर्धनासाठी जे जे काही पैसा लागेल ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे त्याची व्यवस्था करू. देवगिरी किल्ल्याला पूर्ण जुना इतिहास आहे आणि ही जबाबदारी माझ्यासहित आपल्या सर्वांची आहे. पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने सगळ्या ठिकाणी प्रयत्न होत आहेत. वर्ल्ड फेमस हे एलोरा केव्ज इथं आहे, कृष्णेश्वर मंदिर इथं आहे आणि जाताना इथूनच हे जातो. शिर्डीवाले लोक आता तिकडून इकडे येत आहेत पाहायला, म्हणून आपणाला देवगिरी किल्ल्याची टुरिझम वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. आपण आता परत 19ला भेटू.
इथे काही कर्मचारी कमी आहे, तर त्या संदर्भात काही.
त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत ये.
पैठण मतदारसंघातील कामकाजाचा आढावा घेऊन विकासासह नागरिकांच्या प्रश्नाबाबत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी पैठण येथे शुक्रवारी तहसील आणि पंचायत समिती प्रशासनाच्या घेतलेल्या बैठकीला सरकारी अधिकारी कामाबाबत समाधानकारक उत्तरे देत नसल्याने खासदार महोदयांची बैठक निष्फळ ठरल्याची चर्चा सुरू आहे.
या अगोदरही 6 महिन्यांपूर्वी पंचायत समितीमध्ये घेतलेल्या बैठकीत डॉक्टर काळे यांनी सरकारी अधिकाऱ्यांच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली होती. आज पुन्हा घेतलेल्या आढावा बैठकीत पुन्हा खासदारांच्या नाराजीचं चित्र दिसून आलं. पंचायत समितीच्या घेतलेल्या बैठकीत गटविकास अधिकारी आणि इतर विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचा समाधानकारक उत्तरे देता आले नाही. सरकारी कामांची आकडेमोड करताना अधिकाऱ्यांची धांदल उडाली. यामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामाबाबत खासदार कल्याण काळे यांनी बैठकीतच नाराजी बोलून दाखवली. खासदारांनी बैठक घेऊन हे अधिकारी सकारात्मक प्रतिसाद देत नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं काय असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. तहसील कार्यालयात घेतलेल्या बैठकीत ही अधिकारी समाधानकारक उत्तर देत नसल्याचं पाहायला मिळालं. अतिवृष्टी अनुदान, निराधार योजना अनुदान, कृषीचे फळबाग अनुदान या प्रश्नावर खासदारांनी बैठकीत अधिकाऱ्यांना धारेवर धरले खरे, परंतु अधिकाऱ्यांनीही हो करतो बघतो अशी निराधार उत्तरे दिली. खासदार काळे यांची तालुक्यात ही दुसरी बैठक होती. यामुळे खासदार महोदयांच्या यापुढील होणाऱ्या बैठकीत तरी अधिकारी समाधानकारक उत्तर देतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. Gautam Bankar, MCN news, Paithan.
आपल्या गोदावरीला अजून लोकांनी सोडलेलं दिसत नाही. मी तहसीलदार साहेबाला सांगितलं, याच्यानंतर जर वाळूचा काही ठेका आणि त्याची जर चुकीचे कामं आम्हाला आढळले तर आम्ही निश्चितपणाने त्याची तक्रार करू आणि भविष्यात तुम्हाला त्या तक्रारीला सामोरं जावं लागेल. आणखीन एक महत्त्वाचा विषय तहसील कार्यालयाच्या दृष्टीने तो म्हणजे पुरवठा विभागाचा. त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात धान्य हे तालुका पातळीवर जात नाही, 50% धान्य जातं आणि 50% मिळत नाही, अशी स्थिती मला इथं पाहायला मिळाली. राहिला प्रश्न नगर परिषदेचा. नगर परिषदेमध्ये आजच्या मितीला 8.6 MLD पाणी यायला पाहिजे, तेवढं येतं का त्याची माहिती नाही. दरडोई 70 लिटर पाणी मिळतं दररोज, दर प्रत्येक माणसागणिक, तेही मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये ड्रेनेजचं पाणी गंगेच्या नदीमध्ये गोदावरीच्या पात्रात सोडलं जात आहे. पिण्याच्या पाण्याची परिस्थिती नाही आहे. काल परवा झालेली शांती ब्रह्मनाथ महाराजांची नाथषष्ठी, त्याच्यामध्ये वारकऱ्यांना प्यायला पाणी मिळालं नाही, महाराजांच्या फडाला पाणी प्यायला मिळालं नाही. राज्यभरातून मोठ्या प्रमाणात दिंड्या आल्या आणि त्यांना पाणी मिळालं नाही. अशी परिस्थिती या शहराची आहे. आणि शासनाने करोडो रुपये खर्च केले नाथषष्ठीच्या कामासाठी, तिथेही काही काम झालं नाही, लोकांना सवलती मिळाल्या नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आता नव्याने आंबोरे मॅडम, नव्याने एक आंबोरेन मॅडम नावाच्या CO आल्या, त्यांना मी सूचना केली, आपल्या शहराच्या दृष्टीने एक सर्वपक्षीय प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकार बांधव आणि त्याच्याबरोबरच आपले सामाजिक संघटनेचे प्रमुख या सगळ्यांना बोलवा, त्यांच्याशी हितगुज करा, त्यांचा म्हणणं ऐकून घ्या. आपल्याला तिथं काही प्रश्न उत्तरं करायचे नाही, मागचे कोळसे उघडायचे नाही, पण किमान पुढं आमच्या शहराकरता काय केलं पाहिजे एवढं म्हणणं आमचं सीओने ऐकून घ्यावं, अशी एक मिटिंग त्यांना लावायला सांगितलेली आहे. लवकरच त्या ती मिटिंग आयोजित करतील आणि प्रत्येकाकडनं आपल्या शहराकरता काय करण्याजोगं आहे ते करण्याचे प्रस्ताव ते आपल्याकडून घेतील. माझ्याकडून द्यायची होती माहिती ती पूर्ण झाली. आपले काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद.
बातमीपत्र संपवण्यापूर्वी पुन्हा एकदा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
छत्रपती संभाजीनगर शहरात लूटमार चोरीच्या घटना सुरूच. चाकूचा धाक दाखवत तरुणाला 76,000 रुपयांना लुटले. चोरट्यांना पकडण्यास शहर पोलीस अपयशी, नागरिकांनी केली नाराजी व्यक्त. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गाडीला घेराव घालण्याचा प्रयत्न. पालकमंत्र्यांसमोरच आंदोलकांना भोवळ. महानगरपालिका आयुक्तांच्या आंदोलकांकडे दुर्लक्ष. आंदोलकांनी प्रशासनाविरोधात केलाय रोष व्यक्त.
पोलीस व्हॅनसोबत बंदूक घेऊन रील बनवणे तरुणाला पडले महागात. हम जैसे लोगों के क्रश नहीं केस होते हैं मिस्टर म्हणत केलाय अपलोड व्हिडिओ. अर्ताब पटेल नावाच्या तरुणावर हर्सुल पोलीस ठाण्यात करण्यात आला गुन्हा दाखल.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.